तर आज बनवली आहे मस्त अशी ओल्या नारळाची सुकी चटणी. तुम्ही बघू शकता किती मस्त झालेली आहे. तर या उन्हाळ्यामध्ये नक्की या पद्धतीने चटणी करून बघा. भाजी आवडत नसेल तर या पद्धतीने चटणी कराल तर एक चपातीऐवजी 2 चपात्या खाल. तर चला सुरू करू रेसिपी. श्री शिवाय नमस्तुभ्यं मैत्रिणींनो, मी आहे Anjali kumbhar. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर आज बनवणार आहे मस्त अशी ओल्या नारळाची चटणी. उन्हाळ्यामध्ये भाजी खाऊशी वाटत नाही तर तुम्ही या पद्धतीने नक्की चटणी करून बघा. तर इथे मी हा ओला नारळ घेतलेला आहे, वरचं साल काढून. आता आपण याचे बारीक तुकडे करून घेऊ. तर इथं मी खोबऱ्याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपण हे मिक्सरमध्ये काढून घेऊ. खोबऱ्याचे तुकडे, गरजे इतकी हिरवी मिरची, फ्रेश अशी कोथिंबीर, 8-9 लसणाच्या पाकळ्या, 2-3 कढीपत्त्याची पाने, चवीपुरतं मीठ, अर्धा चमच जिरे. तर आता आपण हे वाटण मिक्सरला फिरवून घेऊ. तर पाण्याचा वापर न करता मी हे वाटण मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. या पद्धतीने जाडसर वाटण काढून घ्यायचं. आता आपण या वाटणाला फोडणी घालून घेऊ. इथे मी कढईत एक पळी तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं आहे. आता आपण याच्यामध्ये मोहरी घालू. मोहरी छान तडतडली. आता याच्यामध्ये जिरे घालू, कढीपत्त्याचे पाने परतून घेऊ. आता याच्यामध्ये तयार केलेलं वाटण घालू. वाटण मस्त परतून घेऊ. तर आहे ना एकदम सोपी खोबऱ्याची चटणी. तर हे वाटण मी मस्त 1 मिनिटभर परतून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये हे मिक्सरचं भांडं धुवून थोडंसं पाणी घालणार आहोत. आता आपण ही चटणी 1 मिनिटभर झाकून ठेवू. तर 1 मिनिट झालेला आहे. आपण झाकण काढून चेक करू आपली चटणी छान शिजली का. तर मस्त वाफ बसलेली आहे. आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर घालू.
इथं आपली तयार झालेली आहे मस्त अशी सुकी खोबऱ्याची चटणी. उन्हाळ्यामध्ये भाजी आवडत नसेल तर या पद्धतीने जरूर तुम्ही खोबऱ्याची चटणी करून बघा. ही चटणी चपातीसोबत, भाकरीसोबत एकदम मस्त लागते. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि आवडली असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर इथं तयार झालेली आहे मस्त ओल्या खोबऱ्याची सुकी चटणी. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.